तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र पोलीस भरतीला येणारे महत्त्वपूर्ण प्रश्न. तर मित्रांनो, आता आपला आहे भाग 4. याआधी आपण 3 भाग घेतलेले आहेत, त्यामध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण प्रश्न घेतलेले आहेत आणि आजचा भाग हा चौथा भाग आहे. तर मित्रांनो, जे हे प्रश्न आहेत ते सतत विचारले जाणारे प्रश्न आहेत आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, जे खूप वेळा रिपीट झालेले प्रश्न आहेत. चला आपण जास्त न वेळ घेता डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊ. तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष हे WC Banerjee हे होते, ऑप्शन क्रमांक सी. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक बी आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती आहे? तर ऑप्शन आहेत मित्रांनो पुणे, नागपूर, मुंबई आणि छत्रपती संभाजीनगर. तर महाराष्ट्राची उपराजधानी ही नागपूर आहे, ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 3 बघा मित्रांनो, जनगणमन हे राष्ट्रगीत, या राष्ट्रगीताचे कवी कोण आहेत? तर जनगणमन हे जे राष्ट्रीय गीत आहे त्याचे जे कवी आहेत ते रवींद्रनाथ टागोर हे आहेत, ऑप्शन क्रमांक बी. चला प्रश्न क्रमांक 4 आहे मित्रांनो, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रशांत महासागर. प्रशांत महासागर हा जगातील सर्वात मोठा महासागर आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 5 बघा मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण आहेत? प्रश्न हा पण महत्त्वाचा आहे मित्रांनो. महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री आहेत ते यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 6 आहे मित्रांनो, भारतरत्न हा पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर भारतरत्न हा जे पुरस्कार आहे तर ऑप्शन आहे मित्रांनो क्रीडा, बी आहे विज्ञान, सी आहे साहित्य आणि डी आहे सर्व क्षेत्रातील उत्कृष्ट कार्यासाठी. तर मित्रांनो, जे भारतरत्न जे पुरस्कार आहे ते सर्व क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्यासाठी दिला जाणारा एक पुरस्कार आहे, तर ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 7 आहे मित्रांनो, चंद्रावर जाणारा पहिला मानव कोणता? तर चंद्रावर म्हणजे चंद्रावर पाऊल ठेवणारा पहिला मानव कोणता? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नील आर्मस्ट्रॉंग. नील आर्मस्ट्रॉंगने चंद्रावर जाणारा पहिला मानव आहे. चला नेक्स्ट प्रश्न क्रमांक 8 आहे मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण जिल्ह्यांची संख्या किती आहे? तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? तर मित्रांनो ऑप्शन ए 32, बी आहे 34, सी आहे 36, डी आहे 38. तर महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे आहेत, पर्याय क्रमांक बी, सी सी सॉरी सी.
चला, प्रश्न क्रमांक 9, जगातील सर्वात उंच पर्वत कोणता? तर मित्रांनो, आपल्याला विचारलं आहे जगातील सर्वात उंच पर्वत कोणता आहे? तर ऑप्शन ए आहे मित्रांनो माउंट एव्हरेस्ट, बी आहे कांचनजंगा, सी आहे नंदादेवी आणि डी आहे धौलगिरी. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे माउंट एव्हरेस्ट. माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगा की भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 10 आहे मित्रांनो, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली होती? तर जय जवान जय किसानचा हा नारा आहे ते कुणी दिला होता? तर ऑप्शन आहेत महात्मा गांधी, बी आहे लाल बहादूर शास्त्री, सी आहेत इंदिरा गांधी आणि डी आहेत पंडित नेहरू. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो लाल बहादूर शास्त्री यांनी हा नारा दिला होता. चला नेक्स्ट बघूया मित्रांनो, सॉरी, प्रश्न क्रमांक 11 आहे मित्रांनो, गगनयान मोहीम कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर मित्रांनो, जी गगनयान मोहीम आहे आपली ती कोणत्या संस्थेशी संबंधित आहे? तर मित्रांनो, ऑप्शन आहेत आपल्याकडे DRDO, ISRO, NASA आणि HL. तर मित्रांनो, जी आपली गगनयान मोहीम आहे ती आपली इस्रो या संस्थेकडून राबवण्यात येत आहे, ऑप्शन क्रमांक बी. तर मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये हे सांगा की नासा ही कोणत्या देशाची अंतरिक्ष संस्था आहे. चला नेक्स्ट प्रश्न बघूया मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे क्षेत्रफळानुसार? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अहमदनगर. हा प्रश्न आपण मागच्या पण सेटमध्ये घेतला होता, खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो, त्यामुळे मी रिपीट घेतलेला आहे. चला नेक्स्ट बघूया आता. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक 13 आहे, भीमथडी हा उत्सव कुठे भरतो? मित्रांनो, हा भीमथडी उत्सव आहे ते कुठे भरतो ते आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय आहेत आपल्याकडे मुंबई, बी आहे पुणे, सी आहे नागपूर, डी आहे औरंगाबाद. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे. भीमथडी हा उत्सव पुणे येथे भरतो. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 14, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? मित्रांनो, इथे कन्फ्यूज व्हायचं नाही, एक तर विचारते लांब, एक तर विचारते मोठी. लांब जर विचारलं तर नाईल नदी येते आणि मोठी विचारलं तर अमेझॉन नदी येते. तर इथं आपल्याला लांब विचारलं, त्यामुळे ऑप्शन ए सही आहे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक 15 आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण कोणते? तर महाराष्ट्रामधील सर्वात मोठे धरण कोणते विचारले. ऑप्शन नंबर ए आहे मित्रांनो उजनी धरण, बी आहे कोयना धरण, सी आहे जायकवाडी धरण आणि डी आहे भामा आसखेड धरण. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे जायकवाडी धरण. जायकवाडी धरण हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे धरण आहे.
प्रश्न क्रमांक 16 बघूया मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता? तर ऑप्शन नंबर ए इथं आहे, बाकीचे ऑप्शन खाली आलेले आहेत. तर ऑप्शन नंबर बी आहे वाघ, ऑप्शन नंबर सी आहे बिबट्या, ऑप्शन नंबर सी आहे सिंह, डी आहे बिबट्या. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय? तर ऑप्शन नंबर बी वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, भारतीय संविधान केव्हा लागू झाले? तर मित्रांनो, आपल्याला असं विचारलं आहे की भारतीय संविधान कोणत्या दिवशी लागू करण्यात आले होते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे 26 नोव्हेंबर 1949 रोजी अंगीकृत केलं होतं आणि 26 जानेवारी 1950ला लागू केलं होतं. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 18 आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील कोणते शहर विदर्भाची राजधानी म्हणून ओळखले जाते? तर मित्रांनो, विदर्भाची राजधानी म्हणून आपण नागपूर या शहराला ओळखतो. तसेच नागपूर या शहराची ओळख महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून पण आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी. एक मिनिट, एक मिनिट हा. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? नागपूर, ऑप्शन क्रमांक बी. नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 19, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर खूप सोपं आहे, आपण कमेंट करू शकता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो हॉकी. हॉकी हा भारताचा राष्ट्रीय खेळ म्हणून ओळखला जातो, ऑप्शन क्रमांक बी. चला नेक्स्ट, प्रश्न क्रमांक 20 आहे मित्रांनो, अग्नी या क्षेपणास्त्र प्रकल्प कोणत्या संस्थेने विकसित केला आहे? जी मित्रांनो आपली अग्नी मिसाईल आहे ती कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक ए आहे मित्रांनो इस्रो, ऑप्शन क्रमांक बी आहे हिल, ऑप्शन क्रमांक डी आहे DRDO आणि ऑप्शन क्रमांक डी आहे BARC. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे DRDO. DRDO या संस्थेने अग्नी या क्षेपणास्त्राचा विकास केलेला आहे, तर ऑप्शन क्रमांक डी. तर हे होते मित्रांनो पोलीस भरतीला येणारे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. आपल्याला असेच नवनवीन.